कोंढवा खुर्द परिसरातील श्री संत गाडगे महाराज शाळा, शाळा क्रमांक एकशे बावीस बी या उर्दू माध्यम शाळेला अखेर सातत्याने आठ महिन्याच्या पाठपुराव्याने नववी व दहावीची मान्यता पुणे महानगरपालिकेकडून मिळालेली आहे. या निर्णयामुळे परिसरातील विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना आता माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्याची संधी मिळणार असून याचा थेट फायदा शेकडो विद्यार्थ्यांना होणार आहे. मागील काही वर्षांपासून माध्यमिक शाळा जवळपास नसल्याने अनेक विद्यार्थिनींना शिक्षण अर्धवट सोडावे लागले होते. या मान्यतेमुळे आता त्यांचे शैक्षणिक भविष्य उज्ज्वल होणार आहे. या कार्यात मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य आमदार योगेश अण्णा टिळेकर, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सल्लागार अली दारुवाला, नगरसेविका राजश्री काळे, सामाजिक कार्यकर्ते इम्तियाज मोमीन आणि ॲडव्होकेट आदिबा तस्नीम यांसह कोंढवावासियांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. त्याचबरोबर शिक्षण उपायुक्त पुणे महानगरपालिका विजय थोरात, शिक्षण अधिकारी आशा उबाळे, नगर सचिव योगिता भोसले तसेच इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग यांचेही विशेष आभार मानले. या मान्यतेसाठी मागील आठ महिन्यांपासून सातत्याने प्रयत्न व पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते अली सय्यद आणि समीर शफी पठाण यांचेही विशेष योगदान राहिले आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे कोंढवा परिसरातील विद्यार्थ्यांसाठी नवी शैक्षणिक दारे खुली झाली आहेत.
आणि दीड वर्षापासून मी पाठपुरावा करत होतो. नववी दहावी तीन शाळा आहेत कोंढव्यामध्ये, तिन्ही शाळा आठवीपर्यंत असायची. नववी दहावी नसल्यामुळं मुलं जे गैर ह्याच्यामध्ये जायचं, चुकीच्या मार्गावर जायचं, मुलींचं शिक्षण बुडायचं. त्या पाठपुरावा केला आपण पहिल्यांदा. त्यावेळेस प- थोडंसं राजकीय हस्तक्षेपामुळं ते फेर परत विषय काही करावं लागलं. आता नंतर आपण पुन्हा हे केल्यानंतर मान्यता मिळाली आपल्याला. आज स्टँडिंग कमिटीची मिटिंग होती, त्याच्यामध्ये आपल्याला मान्यता मिळाली. आणि माझ्याबरोबर अ, नागरिक संघटना अधिकार मंचाचे अध्यक्ष समीर शफी पठाण, तौसिफभाई, आम्हाला खूप मदत झाली आमच्यामुळे, त्यांच्यामुळं. आणि इतर माझ्या सहकारी आहेत, ज्या त्यांनी मदत केली, जसं मोईन मडकी म्हणून आहे, आसिफ शेख म्हणून, निजाम खान म्हणून आहे, सगळ्यांचा मला साथ लाभलं. आणि आता आज यश जे मिळालं हे सर्वांचं आहे, माझं एकट्याचं नाही आहे. आणि इथं जे महानगरपालिका अधिकारी किंवा आयुक्त, उपायुक्त सगळ्यांनी सहकार्य केलं.
कोंढवा में जो बच्चे पढ़ते हैं संत गाडगे महाराज स्कूल में, यहाँ पे आज ही उसका ऑर्डर पास हुआ है, तो बहुत सारे बच्चों को इसका फ़ायदा होगा। और यहाँ पे काफ़ी दिनों से अली सय्यद सर इसका काम कर रहे थे, आज उनको कामयाबी मिली है, उसके लिए हम लोग खुश हैं।
संत गाडगे महाराज शाळा एकशे बावीस बी उर्दू मीडियमची ही शाळा आहे. कोंढवा परिसरामध्ये बहुसंख्य अल्पसंख्याक समाज राहण्यास आहे आणि मी सर्वप्रथम आमचे वरिष्ठ ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अली सय्यद साहेब यांचा खरोखर कोंढवा वासियांतर्फे त्यांचा मनपूर्वक अभिनंदन करल, त्यांना धन्यवाद देईल की मागील एक दीड वर्षांपासून लागोपाठ ते पुणे महानगरपालिका आयुक्त असेल, शिक्षण विभाग असेल, शिक्षण अधिकारी असेल यांच्याबरोबर पाठपुरवठा करत होते, पत्रव्यवहार करत होते. त्याचा मागचं कारण एवढंच की कोंढवा खुर्द भागामध्ये संत गाडगे महाराज शाळा एकशे बावीस बी हे सातवी आणि आठवी पर्यंतच होते. पुढचा शिक्षण विद्यार्थ्यांना घेण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा किलोमीटर लांब जावं लागायचं. त्यामुळं भरपूर मुली असतील, मुलं असतील हे शिक्षणापासून वंचित राहत होते आणि कुठं ना कुठं तरी कोंढव्या खुर्द भागातले विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर ठेवला जात होता. त्याचीच दखल घेत अलीभाई यांनी मागील एक वर्षांपासून या ठिकाणी पाठपुरवठा केला, पत्रव्यवहार केले, विनंत्या केले की ही शाळामध्ये नववी दहावीची परवानगी द्या, या शाळेमध्ये नववी दहावीचे क्लासेस चालू करा, जेणेकरून या भागातले विद्यार्थी शिक्षणापासून दूर राहू शकत नाही. आज त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. हा सर्व पाठपुरवठा करत असताना पुणे महानगरपालिकामध्ये आम्ही विविध कार्यासाठी विविध क्षेत्रातले पत विभाग असेल, अन्य विभाग असेल, ह्याच्यात पाठपुरवठा करत असताना अलीभाई यांची भेट झाली. ते म्हणले की मी असा असा प्रयत्न करत आहे मागील एक वर्षापासून, तुम्ही सुद्धा या प्रयत्नात सामील व्हा आणि कोंढव्यासाठी शिक्षणासाठी तुम्ही पुढे या. त्यानिमित्त मी सुद्धा त्यांच्याबरोबर या ठिकाणी प्रयत्नात होतो. या सर्व कार्यामध्ये सन्माननीय अली दारुवाला जी असतील, आमदार योगेश टिळेकर जी असतील, त्यांनी सुद्धा यांना मदत केली. अलीभाईंनी सुद्धा त्यांचे सर्वांची साथ मिळून अधिकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन केला. आयुक्त साहेब असतील, अतिरिक्त आयुक्त साहेब असतील, शिक्षण उपायुक्त थोरात साहेब असतील, शिक्षण अधिकारी उबाळे मॅडम असतील आणि असे बरेच अधिकाऱ्यांना एकत्र करून त्यांच्याबरोबर पाठपुरवठा करून आज हे काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. कर्मचारी, अधिकारी आणि आयुक्तपर्यंत आज सर्वांना आभारपत्र या ठिकाणी देण्यात आले, त्यांचा आभार मानण्यात आलं आणि मी खरोखरच आभार म्हणजे आमचे अलीभाई यांचा मानतो. और मैं कोंढवा वालों को खास करके बताना चाहूँगा कि कोंढवा में एजुकेशन की अहमियत को आज हमको समझना चाहिए. आज आठवीं तक स्कूल रहने की वजह से हम लोग हमारे बच्चों को आगे का एजुकेशन हासिल करने में कहीं ना कहीं पीछे पड़ रहे थे, पर उस कमी को आज पूरी करने का काम हमारे दोस्त, हमारे मार्गदर्शक अली जी ने यहाँ पर किया है. मैं आप सभी से विनंती करना चाहूँगा कि आने वाले वक्त में संत गाडगे महाराज स्कूल एक सौ बाईस बी में आप लोग नौवीं और दसवीं का एडमिशन्स ले.
तकरीबन दो सौ बच्चे एडमिशन्स के लिए यहाँ पर वेटिंग में है और अपना आने वाला एजुकेशन आप लोग पूरा करें. और भी एजुकेशन के ताल्लुक से उस स्कूल में पढ़ने वाले टीचर्स रहेंगे, वहाँ के मुख्याध्यापक रहेंगे, आसपास के सामाजिक कार्यकर्ता रहेंगे. इन लोगों को एक आस लगी हुई थी कि यहाँ पर भी नौवीं और दसवीं का शिक्षण मिले, बच्चों को उच्च शिक्षण मिलने के लिए आसानी पैदा हो. वो सारी आस आज यहाँ पर पूरी हुई है. मैं तमाम कोंढवावासियों के तरफ से आप सभी का धन्यवाद.